चाणक्य ट्रॅव्हल्सने मोटरसायकल स्वारास उडविले. मोटरसायकलस्वार जागेवरच ठार. दिनांक 12 मार्च 2025 रोजी रात्री 9 वाजताच्या सुमारास चाणक्य ट्रॅव्हल्स क्रमांक AR 01 Y 4544 ही ट्रॅव्हल्स डिग्रसवरून पुसदकडे येत होती. तसेच एक मोटरसायकलस्वार त्याची मोटरसायकल क्रमांक MH 29 BZ 4838 ही घेऊन घराकडे जात असताना वरुड येथील महादेव मंदिराजवळ चाणक्य ट्रॅव्हल्सने सदर दुचाकीस्वाराला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की दुचाकीस्वाराचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. सदर मोटरसायकल स्वाराच्या गाडीतून मिळालेल्या कागदपत्रावरून त्याचे नाव प्रदीप चव्हाण, कवडीपूर असे असल्याचे समजते. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की ट्रॅव्हल्स अतिशय वेगात होती, त्यामुळे धडक दिल्यानंतर मोटरसायकल स्वाराचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाला. सदर घटनेनंतर घटनास्थळी वसंतनगर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी पोहोचले व त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला.